अध्याय 68. कोलपुत्रांना वीरगती. नारद मुनी सांगतात, कोल्हासुराचा दूत सुकेशीकडे आला. दूत म्हणाला, अधम सुकेशी, तू माझे राज्य सोडून जा. जर तुझी जगाची इच्छा असेल तर राज्यभोग इच्छा सोड, नाहीतर युद्धाला सिद्ध हो. तुझ्या मांसाने रणदेवता संतुष्ट होऊ देत, असा कोल्हासूर महाराजांचा निरोप आहे. या निरोपाने सुकेशी खवळला. दूत गेल्यावर त्याने रणस्तंभ उभा केला. त्याला गंधमाल्याक्षता, धूपदीप, तांबूल अर्पण केले. तसेच त्यास कोंबडी, बकरीच्या रक्तामांसाचा नैवेद्य अर्पण केला. मग रणवाद्यांची गर्जना करून तो युद्धास सज्ज झाला. कालिकेयाला पूर्वद्वारी, रक्ताक्षाला दक्षिणद्वारी, रक्तजिव्हाला पश्चिमद्वारी, रक्तकेतूला उत्तरद्वारी अशा प्रमुख राक्षसांची प्रत्येक द्वारी नियुक्ती केली. थोड्याच कालावधीत घनघोर युद्ध सुरू झाले. प्रेतांचे खच पडले, रक्ताचे पाट वाहिले. कोल्हासुराच्या पुत्रांनी सुकेशीच्या सैन्याची दानादन उडवली. हेतीचा पुत्र सुधन्वा कोल्हासुरांच्या पुत्रांबरोबर युद्ध करू लागला. परंतु कोल्हासूर पुत्र वीरसेनाने शरवर्षाव करून त्यास घायाळ केले. पण अल्पावधीतच तो सावध झाला. त्याने वीरसेनावर गदाप्रहार करून त्यास ठार मारले. ते पाहून चित्रसेन व चित्रांगद हे कोल्हासूर पुत्र चिडले. त्यांनी सुधन्वाचे मस्तक उडवले. त्यामुळे सुकेशी, हेती, प्रहेती खवळले. त्यांनी शरवर्षाव करून मोठा संहार सुरू केला. कोल्हासूर पुत्रही विलक्षण पराक्रम करू लागले. या भयंकर युद्धात चित्रसेन व चित्रांगद मारले गेले. आपले बंधू ठार झालेले पाहून कालजीत, मुष्टिधाती, कालीकृत, भीम यांनी प्रहेतीवर हल्ला केला. त्यात कोल्हासुराचे कालीकृत व भीम हे पुत्र वीरगतीला प्राप्त झाले. हे पाहून चिडलेले कंस आणि चित्रांगद या कोलपुत्रांनी रणात प्रवेश केला. हेती प्रहेती या दोघांनीही त्यांचा वध केला. कोलपुत्रांचा नाश होऊन त्याच्या सैन्याचाही संहार झाला.